डॉक्टर Nilesh lanke यांचा विजय निश्चित झालेला आहे, तर त्यांच्या विजयाबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
असं आहे की ही जी निवडणूक आहे ही सर्वसामान्य माणसांनी हातात घेतली होती. देशाचे नेते आदरणीय पवार साहेब असतील, राहुलजी गांधी साहेब असतील, उद्धवसाहेब ठाकरे असतील, यांच्या पाठीशी खंबीर उभा राहण्याचा निर्णय सर्वसामान्य जनतेने घेतला होता आणि त्या पद्धतीने आपल्या आमच्या मतदारसंघाचे उमेदवार Nilesh lanke साहेब यांच्या पाठीशी ही सर्वसामान्य माणसं उभी राहिली. कारण जे आज जे काही वातावरण आहे त्या वातावरणाच्या विरोधात त्यांना मत सर्वसामान्य माणसाला द्यायचं होतं आणि ते देत असताना लंके साहेबांच्या पाठीशी खंबीरपणाने सर्वसामान्य माणसं उभी राहिली.
अ, देशामध्ये अ, की प्रचारामध्ये भाजपकडून असा एक हे होता, प्रोपगंडा होता की मोदी की गॅरंटी, मोदी की गॅरंटी, पण जनतेने खरंच त्यांच्या प्रचार तंत्रावरती आणि त्या गोष्टीवर भरोसा ठेवला की नाही?
नाही, आता चारशे पारची घोषणा करत असताना आज दोनशे चाळीस सुद्धा पार करता नाही आला, ह्याच्यावरूनच समजून घ्या त्यांच्यावर विश्वास ठेवला का नाही ठेवला.
विजय झालेला आहे. महाविकास आघाडीचे Nilesh lanke निवडून आले, तुम्ही त्यांच्यासोबत होतात. गेल्या चाळीस दिवसांचा प्रवास आज संपला, काय सांग?
असं आहे की आज लंके साहेबांचा या लोकसभा विधानसभा मतदारसंघात विजय झालाय आणि या विजयामध्ये श्रीगोंद्याचा सिंहाचा वाटा आहे. हा श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघ पहिल्यापासून आदरणीय शत शरदचंद्रजी पवार साहेब यांना मानणारा मानणारा हा विधानसभा मतदारसंघ आहे.
एक दोन मिनिटं काही चालू हो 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 हो.
नेहमी पवार साहेब ज्या दिशेला असतील त्या दिशेला हा विधानसभा मतदारसंघ पहिल्यापासून खंबीरपणाने उभा राहिला आणि पवार साहेबांचे आम्ही कार्यकर्ते म्हणून आम्ही सक्षमपणाने ह्या ठिकाणी सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचण्याचं काम केलं. आणि एकंदरीत आपण जर सर्व जर पाहिलं की ह्या निवडणुकीच्या निमित्तानं श्रीगोंदाचं जे मतदान झालंय हे मतदान आपण जर बघितलं तर नक्कीच विजय लंके साहेबांचा विजय खेचून आणणारं हे मतदान श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघात झालेलं आहे.
खरं तर सुरुवातीपासून एक संशयाचं वातावरण श्रीगोंद्या बाबतीत होतं, पण अनेक दबाव देखील तुमच्यावर होते. काय ते सगळ्या परिस्थितीतून काय नेमकं?
आता दबाव हा विषय खूप मोठा आहे या निवडणुकीच्या निमित्तानं, मला बाकीचं काही फारसं काही बोलायचं नाही, पण हा मतदारसंघ पहिल्यापासून आदरणीय पवार साहेबांना मानणार आहे आणि परत एकदा पवार साहेबांच्या मागे खंबीरपणानं हा विधानसभा मतदारसंघ उभा राहिला या निवडणुकीच्या निमित्तानं आपण सर्वजण पाहिलं.
श्रीगोंदाकर.